एक देश एक शिक्षण ही संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू करण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांनी सतत पाठपुरावा केला व आज ही संकल्पना कार्यान्वित होतीये. सरकार व प्रशासनाचे अभिनंदन करण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष श्री उमेश भाऊ काळे यांनी सोलापूर जिल्हाधिकारी यांना अभिनंदनपर पत्र देण्यासाठी गेले असता अभिनंदनपर निवेदन घेण्यास असमर्थता दाखवली. निवासी उपजिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी सो मनीषा कुंभार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे सोलापूर जिल्हा आघाडी महिला अध्यक्ष आफरीन बागवान मॅडम, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर जाकीर शेख, सोलापूर शहर महिला आघाडी अध्यक्ष मनीष गुरव मॅडम, रोहित परदेशी, Satyavijay News संपादक श्री मलैया स्वामी आदी उपस्थित होते. Satyavijay News, Mallayya Swami.
Okay.
नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्ष सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश काळे. आज आम्ही सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने एक देश एक शिक्षण ही संकल्पना महाराष्ट्रात लागू केल्याबद्दल सरकारचं अभिनंदन अभिनंदन करण्यासाठी दे आणि आलो आहोत. आणि आज आम्ही उपनिवासी जिल्हाधिकारी कुंभार मॅडम यांना निवेदन देखील दिलेलं आहे, आभार व अभिनंदनचं पत्र दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष आफरीन बागवान मॅडम, शहर अध्यक्ष गुरव मॅडम, तसेच आमचे जिल्हा उपाध्यक्ष जाकीरभाई शेख यांच्या समेत आम्ही आज पत्र दिलेलं आहे. परंतु आज आम्ही पत्र देताना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी स्वतः येथे असताना एक तास आम्हाला थांबवून घेण्यात आलं आणि एक तासात जिल्हाधिकारी भेटतो म्हणले आणि पत्र घेतो म्हणले आणि त्यांनी परत उपनिवासी जिल्हाधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्ही पत्र द्या असं सांगण्यात आलं. आज एवढा देशामध्ये आम्हाला अभिमान वाटतो की आमची मागणी मान्य झाली. मा राष्ट्रनायक जानकर साहेब यांनी जो आवाज उठवला होता विधानसभेमध्ये, वन नेशन वन एज्युकेशन, तो आज सरकारनं मान्य केला आहे. सरकारचा आभारही मानतो आणि अभिनंदनही करतो. परंतु आज सोलापूर जिल्ह्यामधले कलेक्टर हे फक्त एकाच स पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षांनाच वेळ देतात आणि जो बाकीचे पक्ष आहेत, आमच्यासारखे राष्ट्रीय समाज पक्ष असतील, बाकीच्या पक्षांना वेळ देत नाहीत. तर याचं नेमकं कारण काय हे आम्हाला पडलेला प्रश्न आहे. सामान्य माणूस किंवा बाकीचे जे विरोधी पक्ष असतील किंवा जे पक्ष आहेत त्यांना का वेळ देत नाहीत हा मला आज सवाल पडलेला आहे. जिल्हाधिकारी साहेब, आपण लोकशाही आहे का ठोकशाही आहे मला हे समजत नाही.
प्रथमतः इथे अ, राष्ट्रनायक एक शिक्षण हे कार्यप्रणाली जे आज आपले राष्ट्रनायक अ, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष अ, महादेवजी जानकर साहेब यांनी जे प्रयत्न करत होते त्या प्रयत्नाला यश आलेले आहे. आणि आज देशभरामध्ये जे विसंगत पद्धती होती शिक्षणामध्ये की C B S E pattern आणि स्टेट बोर्ड पॅटर्न ह्याच्यामध्ये जानकर साहेबांनी एक खूप चांगलं आणि महत्त्वपूर्ण कार्य केलं आहे की C B S E pattern सगळ्या गोरगरीब जे लोक आहेत आणि जे गरीब आहेत, जे शिक्षण शिकायला खरंच त्यांची परिस्थिती नाही आहे, त्यांच्या सगळ्यांसाठी हा खूप मोठं ऑपॉर्च्युनिटी म्हणून जानकर साहेबांनी हे कार्यप्रणाली अस्तित्वात आणली आहे. त्याच्यासाठी मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि सुपूर्ण सोलापूर जिल्हा जिल्ह्याच्या वतीने मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष याच्या वतीने त्यांचं अ, अभिनंदन करते आणि आभारही मानते.
धन्यवाद.
नमस्कार. मी मी डॉक्टर जाकीर शेख, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा उपाध्यक्ष.
नमस्कार.
आज महादेव जानकर साहेबांच्या बऱ्याच वर्षापासूनच्या अ, पाठपुराव्याला यश आलेलं आहे. वन नेशन वन एज्युकेशन ही शिक्षण प्रणाली अस्तित्वात आणण्यात अ, फार मोठा सहभाग या अ, महादेव जानकर साहेबांचा आहे. आणि सर्वसामान्य अ, मुलांच्या शिक्षणाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आणि जो अ, एक अ, प्रचलित पद्धत होती की सी बी एस ई हा अ, जो काही एज्युकेशनचा भाग आहे तो अ, उच्चवर्णीय उच्चवर्गीय लोकच घेतात, तर ते जे काही स शिक्षणामधली दुरी आहे ते पूर्ण कमी करण्यासाठी वन नेशन वन एज्युकेशन ही प्रणाली अस्तित्वात आणण्यासाठी अ, जानकर साहेब यांनी फार मोठ चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला आणि त्यांना यश आलेलं आहे. आणि सर्व प्रशासन आणि अ, जे काही सरकार आहे त्यांचं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेलो होतो आलेलो आहेत आणि त्यांचं अभिनंदनसुद्धा आम्ही केलेलं आहे. आणि अशाच प्रकारे समाजोपयोगी आणि अ, सर्वसामान्य अ, व्यक्तींच्या, सर्वसामान्य मुलांच्या अ, आयुष्यामध्ये एक बदल घडवण्यासाठी ही जी वन नेशन वन एज्युकेशन प्रणाली आहे ते अतिशय उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा महादेवजी जानकर साहेबांना मी अ, त्यांचा आभार मानतो आणि त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.